ठाणे महानगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मिळालेल्या घवघवीत यशानंतर आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेला भाजप आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, प्रदेश महामंत्री माधवी नाईक, ठाणे शहराध्यक्ष संदीप लेले यांच्यासह ठाणे महानगरपालिकेतील विजयी झालेल्या पक्षाच्या बहुसंख्य उमेदवारांची उपस्थिती होती. यावेळी आमदार संजय केळकर यांनी ठाणेकर मतदारांचे मनःपूर्वक आभार मानले. जनतेने भारतीय जनता पक्षावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांनी माध्यमांचेही सकारात्मक व वस्तुनिष्ठ वार्तांकनासाठी विशेष आभार मानले. आमदार निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत निकालांचे सविस्तर विश्लेषण मांडले. त्यांनी सांगितलं की भाजपाने एकूण अडतीस जागा लढवून त्यापैकी अठ्ठावीस जागांवरती विजय मिळवला असून हा स्ट्राईक रेट अत्यंत उल्लेखनीय आणि समाधानकारक आहे. विशेष बाब म्हणजे मूलभूतपणे भाजपासाठी पारंपरिक नसलेल्या मुंब्रा राबोडीसारख्या भागामध्ये पक्षाने दहा जागा वाढवल्यात. त्या जागा वगळता पाहता भाजपाची प्रभावी स्ट्राईक रेट हा थेट अठ्ठावीसपैकी अठ्ठावीस असा म्हणजे शंभर टक्के ठरतो, जो पक्षाच्या संघटनात्मक ताकदीचे आणि जनतेच्या विश्वासाचे स्पष्ट द्योतक आहे. यावेळी आमदार निरंजन डावखरे यांनी यशामागील प्रेरणास्रोत असलेल्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ठाम निर्णय क्षमतेमुळे आणि विकासाभिमुख धोरणांमुळे राज्यात भारतीय जनता पक्षाविषयी जनतेचा विश्वास अधिक दृढ झाल्याचं नमूद केलं आहे. यासोबतच महाराष्ट्र प्रदेश भाजप आणि अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिलेल्या सातत्यपूर्ण मार्गदर्शन, संघटनात्मक बळकटी आणि कार्यकर्त्यांशी असलेला थेट संवाद यामुळेच ठाण्यात हे घवघवीत यश मिळू शकले, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
पहिले तुमचे आभार मानतो की आपण सगळ्यांनीच या निवडणुकीत निवडणुकीत निवडणूक नसताना सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी आम्हाला वेळोवेळी चांगली साथ दिली, त्याच्याबद्दल तुम्हाला भारतीय जनता पक्षातर्फे मी धन्यवाद देतो. हे खरं आहे की युतीच्या सगळ्या चर्चेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला ज्या जागा आल्या त्या आमच्या आम्हाला समाधान देणाऱ्या नसल्या तरी देखील एकदा युती झाली की आम्ही आम्हाला ज्या जागा मिळाल्या त्याच्यावर तुटून पडायचं आणि त्या दृष्टीने आमचा हा स्ट्राईक रेट जो आहे तो अभूतपूर्व आहे. कारण की पंच्याहत्तर टक्के स्ट्राईक रेट हा साधारणपणे नसतो. त्याच्याही पलीकडे निरनिराळ्या विधानसभांचं जरी आपण बघितलं तर ज्या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून ठाणे विधानसभेमध्ये आम्ही आहोत त्या ठाणे विधानसभेचा तर स्ट्राईक रेट नव्वद आहे. त्या ठिकाणी पस्तीस जागांपैकी महायुतीच्या एकतीस जागा आहेत आणि एकतीस जागा महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकवीस भारतीय जनता पार्टीच्या, उरलेल्या शिवसेनेच्या, आणि त्याच्यामुळे जनतेने विधानसभेला ज्या पद्धतीने राज्यात आणि या ठिकाणी कौल दिला त्या पद्धतीनेच मतदार जो आहे तो आपल्या पाठीशी उभा राहिलेला दिसतोय. ह्यावेळेला एक आपण बघितलं असेल की फार कोणी इम्पोर्ट केलेले कार्यकर्ते आम्ही उभे केलेले नाही. आमचे जे खऱ्या अर्थाने तळमळीने काम करणारे लोक आहेत, तळमळीने काम त्या ठिकाणी वर्षानुवर्षे काम करतात, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, महिला कार्यकर्ते आहेत, त्यांना आम्ही दिलं. काही वेळेला लोकांच्या दृष्टीने ती एक रिस्क असते की एकदमच तुम्ही नवीन कार्यकर्त्यांना संधी दिली, परंतु आम्हालाही विश्वास होता की त्यांच्या कामाच्या आधारावर जनता निश्चितपणे आम्हाला मतदान करेल आणि त्यामुळे ते देखील सर्व जे कार्यकर्ते आहेत म्हणजे इतके ज्याला म्हणता येईल की आर्थिक दृष्टीने कमी असलेले परंतु कामामध्ये वाघ असलेले, आर्थिक दृष्टीने राहणीमानाच्या दृष्टीने अगदी दीड खोलीत राहणाऱ्या देखील एक कार्यकर्ता जो आहे तो सर्वात जास्ती मताने निवडून येऊ शकतो. शेवटी लोकशाहीच्या दृष्टीने देखील हा एक मोठा संदेश आहे की आज जे मेसेज लोकांना जातो की बाबा धनी लोकच निवडून जातील, खूप पैसे खर्च केले तरच माणसं निवडून जातात, तर या ठिकाणी आम्ही अनेक उदाहरणं देऊ शकतो. आमचे जे अठ्ठावीस निवडून आलेले आहेत त्याच्यामध्ये अनेक उदाहरणं आहेत की जी खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाच्या जोरावर आणि अतिशय गरीब असून देखील त्या ठिकाणी निष्ठावान आहेत आणि ते निवडून गेलेले आहेत. मला वाटतं आम्ही घोषणा नेहमीच देत होतो की अबकी बार सो के पार, तसं महायुतीचे शंभराच्या पुढे देखील आकडा आमचा महापालिकेमध्ये गेलेला आहे. आणि जे विरोधक निरनिराळ्या कांगाळ्या करत होते, ई व्ही एमचं असेल, कधी मतपेटीचं असेल, कधी काउंटिंगचं असेल, कधी याद्यांचं असेल, ते सगळेजण जे आहेत ते मतदारांनी त्यांना अक्षरशः घरी बसवलं. म्हणजे त्यांना जे अपेक्षित यश आहे ते मिळालेलं नाही आणि त्यांचे सगळे अध्यक्ष पण आपल्याला बघायला मिळेल की ते देखील पराभूत झालेले आहेत या निवडणुकीमध्ये ठाण्यामध्ये, आणि त्याच्यामुळे विरोधक आहेत की नाही अशी परिस्थिती या सभागृहामध्ये होते की काय. परंतु निश्चितपणे आमची महायुती जरी असली तरी देखील ठाणेकरांच्यासाठी, ठाणेकरांच्या हितासाठी आम्ही योग्य पद्धतीने त्या ठिकाणी योग्य ते काम झालं पाहिजे याच्या बाबतीमध्ये आग्रही राहून व्यवस्थितपणे ठाण्याच्या विकासामध्ये आमचे नगरसेवक आणि आम्ही सगळी भारतीय जनता पार्टी निश्चितपणे हातभार लावू शकतो. आज महाराष्ट्रामध्ये तर सुनामी आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला गेल्या चाळीस वर्षामध्ये कधीच यश मिळालेलं नव्हतं आणि ते यश जे आहे ते पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या नंतर एवढं मोठं यश जे आहे ते या ठिकाणी मिळालं आहे. आणि त्यामुळे नगरपालिका नगरपंचायतीला जसं आम्ही नंबर वन, तसंच महापालिकेला देखील क्रमांक एक वर, म्हणजे चौदाशेच्या वर नगरसेवक निवडून येणं हे सुनामीच म्हणायला लागेल. आणि त्यामुळे फार मोठं यश जनतेने दिलेलं आहे. आणि त्यामुळे हे तर आमचे माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली धुरंधर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालीच हे यश जे आहे ते अधोरेखित झालेलं आपल्याला जे बघायला मिळतंय, त्याच्या पाठीमागे बरंचसं तपश्चर्या आहे, काम आहे, विकासाचं काम आहे, प्रामाणिकपणा आहे आणि याच्यामुळे शेवटी आपल्याला यश मिळत असतं आणि ते या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळेल. पण अर्थातच महाराष्ट्राच्या जनतेने फार मोठा विश्वास आमच्यावर टाकलेला आहे.